इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूरच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. अध्यक्षपदी डॉक्टर मनीषा चव्हाण यांची निवड झाली. पदग्रहण समारंभानिमित्त क्लबच्या वतीनं गरजू महिलांना शिलाई मशीन तसंच अपंग विकास संस्थेतील विद्यार्थ्यांचं एक वर्षासाठी पालकत्व स्वीकारण्यात आलं.
इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूरच्या अध्यक्षपदी डॉक्टर मनीषा चव्हाण यांची तर उपाध्यक्षपदी रुक्मिणी हेगिष्टे, चिटणीसपदी ज्योती तेंडुलकर आणि खजिनदारपदी चारुता शिंदे यांची निवड झाली आहे. या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा 26 जून रोजी पार पडला. या कार्यक्रमाला दीप्ती दोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. हार्टबीट ऑफ ह्युमॅनिटी हे या वर्षीचं इनरव्हील क्लबचं ब्रीदवाक्य आहे. क्लबच्या वतीनं राजश्री मोरे यांना शिलाई मशीन भेट देण्यात आलं. तसंच चेतना अपंगमती विकास संस्थेच्या विद्यार्थ्यांचं एक वर्षासाठी पालकत्व क्लबच्या वतीनं स्वीकारण्यात आलं. मनीषा संगपाळ, अस्मिता पुंगावकर, ज्योती रेड्डी, प्रोजेक्ट चेअरमन दीपा जाधव, जयश्री देशिंगे, अश्विनी जोशी, सोनाली चौधरी, सुष्मिता मांडे, स्मिता घोसाळकर, प्रियांका सोनवणे, अपेक्षा नागोसे, श्वेता देसाई यांनीही पदग्रहण केलं. कार्यक्रमाला डॉक्टर विद्युत शहा, रोटरी प्रेसिडेंट अरुणकुमार गोयंका, सचिव साहिल गांधी आणि इनरव्हीलचे सदस्य उपस्थित होते.